आम्ही लग्नाचं सारण बनवतो, तर ते असं गुळाचं पाणी करून.
सौरभ भाऊच्या लग्नाची आता भरपूर तयारी सुरू झाली आहे. आज सारण करायचं होतं पुऱ्यांचं, तर भरपूर ताई बोलल्या की रेसिपी शेअर कर, रेसिपी शेअर केलेली आहे. तर आजीन ते ना गहू निवडत होते सकाळी आणि मामी मम्मी ते ऊल लावण्यासाठी गेलेले होते.
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज सौरभ भाऊच्या तर सांजोऱ्यांची तयारी करतोय. सौरभ भाऊच्या लग्नाच्या सांजोऱ्यांची तयारी चालू आहे. तर आज सारंजाची तर सारंग करण्याची चालू आहे तयारी चालू आहे सगळ्यांची. उद्या आहे सांजोऱ्या पुऱ्या, सौरभ भाऊच्या लग्नाच्या पुऱ्या. तर मावशीन ते पण आले, आई पण आले, आजी सगळे मिळून मस्त असं सारण तयार करताय. तर कसं करतो आम्ही सारण बघत राहा व्हिडिओ.
आज आम्ही सारण करतो पुऱ्यांचं. उद्या सर्वजण पुऱ्या करायला या. आमच्याकडं उद्या पुऱ्या आहे. आज मम्मी सांगते आम्हाला कसं सारण बनवायचं शिकवते, आम्ही शिकतोय. मम्मीने आणला काय रवा ना. या सर्व उद्या पुऱ्या खायला गरम गरम. उद्या पुऱ्या बनवणार आहे आम्ही. आज मस्त सारण बनवतोय सौरभच्या लग्नाच्या पुऱ्या सर्वांनी खायला या.
तर आज सौरभ भाऊच्या लग्नाच्या पुऱ्यांचं सांजोऱ्यांचं ते सारण असतं ना ते करताय. तर आजी, सासूबाई, नानीन त्या, तर माझी काकी सगळे मिळून आता मावशीन त्या सगळे मिळून सारण तयार करताय. तर मग इकडे माझ्या सासूबाई आणि माझी काकी ना गुळ फोडत होत्या, कारण तो फोडावा लागतो, त्याचं पाणी करावं लागतं ना त्यामुळे. आणि इकडे मावशी ना रवा भाजत होती. तर म्हणजे स सांजोऱ्याचं सारणही करताना जास्त बारीकही रवा नको, जास्त जाडही नको, असं मध्यम याचा असतो, म्हणजे दुकानात भेटतो. आपण सांगितलं ना की पुऱ्यांसाठी लागतोय तर ते देतात. आणि जायफळ, सुंठ वगैरे याचीही प पावडर करून ठेवलेली होती. आणि आता गूळ वगैरे बारीक करतील, त्याचं पाणी करतील आणि त्यामध्ये तो जो रवा असतो ना तो पहिले भाजावा लागतो, त्यानंतर तो पूर्ण सुकवावा लागतो. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कृती दिसेलच, मी काही दिसणार नाही, कारण मी ना काही म्हणजे सौरभ भाऊचे काही ड्रेस ना नाशिकला स्टिच करण्यासाठी टाकलेले होते, ते घ्यायचे होते. काही असं भरपूर असतं. तिथं काही ताई म्हणतात की लग्न तीन चार दिवसावर आलेले, तुमची शॉपिंग अजूनच आहे. तर लग्न घर म्हटलं ना तर शॉपिंग आहे ना लग्नाच्या दिवशीपर्यंत चालूच असते, कारण गर्दी असते, धावपळ असते, आपण काही ना काही विसरतोच. आणि नवरदेवाची शॉपिंग, सगळं काही, सईची शॉपिंग, मिस्टर, मी, घरातल्या सगळ्यांची शॉपिंग, पप्पा आल्यानंतरच आम्ही सगळ्यांची शॉपिंग सुरू केली, तयारी सुरू केली, त्यामुळे वेळ होऊनच जातो. आणि कितीही आधीपासून तयारीला लागा तर आपण लग्नाच्या दिवशीपर्यंत करी खरेदी करतच असतो. तर सगळ्यांचं असंच काही असतं. आमचंही आमची शॉपिंग तर भरपूर असते, कारण सगळ्यांना घेणं देणं घेणं असतं, भरपूर काही असतं ना.
तर आज पण मी नाशिकला जाणार होते, कारण काही ड्रेस भेटणार होते, काही सौरभ भाऊला मॅचिंग म्हणजे ड्रेसवर काही घ्यायचं होतं, म्हणजे हार वगैरे भरपूर काही असतं नवरदेवाची ही खरेदी. तर सौरभ भाऊ, मी, तर मिस्टर आम्ही सगळे काही नाशिकला गेलो होतो. तर मी काही दिसणार नाही, आत्याबाई पण आलेले होते आणि आता इकडे गुळाचं पाणी करताय. तर तुम्ही म्हणशाल अशा प्रकारे, तर अशाच प्रकारे केलं जातं. प-, सासूबाई आणि आत्याबाई करत होत्या. आणि इकडे रवा भाजल्यानंतर इकडे साडीवरती ना थोडा सुकवण्यासाठी ठेवला आहे, कारण जास्त गरम ही रवा नको ना, तर भाजल्यानंतर थोडं सुकवतात आणि रवा थोडासा असा नॉर्मल रंगा येईपर्यंत भाजतात. तर पण अकरा किलोच्या पुऱ्या होत्या ना, तर सगळेजण आहे ना, तर दोन्ही गॅसवर ना रवा भाजण्याचं चालू होतं, कारण रवा भाजायलाही वेळ लागतो भरपूर. तर आत्याबाई ही तुमच्याशी बोलणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ.
आम्ही लग्नाचं सारण बनवतो तर ते असं गुळाचं पाणी करून त्याला दोनच तांबे पाणी, नियमाने पाणी टाकावं लागतं. ते जर का कळशी आणून वतली त्याचा मग असं होईल, असं होईल, ते करावं नाही लागत.
नका असं नको दाखव.
त्याला नियमाने दोनच तांबे पाणी, हात हात सर्व भांडे धुवायला अर्धा तांब्या पाणी, तर ते सारण चांगलं होतं.
दोनच तांबे सारणाला.
नाही तर घाल पाणी कर कालठेव आणि असं चालत नाही.
तिकडे आता माझी काकी ना रवा आहे ना, अ, गार करत होती. आणि प्रत्येकजण काही ना काही करताना तुम्हाला दिसेल. लग्न घर म्हटले की खूप सारी कामं असतात ना, आणि प्रत्येकजण करतं. तर मिळून मिसळून असं सगळे क-, कार्य पार पाडतात. आणि गुळाचं पाणी केल्यानंतर असं आहे ना, आपल्या पुरणाची चाळण असते ना, त्याने असं सगळं काही गाळून घेतलं, कारण क-, आपल्या गुळामध्ये थोडंसं अशी काडी कचर असते किंवा तो काही गुळ बारीक झालेला नसतो ना, तोही येतो. आणि डायरेक्ट टाकल्यानंतर मग अशा म्हणजे सारण व्यवस्थित होत नाही ना, तर सगळं पाणी असं गाळून घेतलं मोठ्या पातेल्यामध्ये. आणि त्यानंतर तो रवाही थोडा करून असा थोडा थोडा करून आपल्या गुळाच्या पाण्यामध्ये ॲड केलं. तर अशा प्रकारे असं आपलं सारण होतं तयार. तर आज तुमच्यासोबत सगळी काही रेसिपी शेअर केली. तर असं हेच आपल्या पुऱ्यांचं सारण. आणि त्यानंतर ते रात्री ना म्हणजे झाकून ठेवावं लागतं, ते रात्री पण आहे ना असं कडक होतं, ते फोडावं लागतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पण आहे ना ते फोडावं लागतं, म्हणजे असं फुलतं, रवा फुलतो ना आपलं. तर असं झाकून वगैरे ठेवल्यानंतर छान असं मस्त रवा फुलतं, भरपूर सारं सारण होतं तयार. तर आज झालं आपल्या सौरभ भाऊच्या लग्नाच्या पुऱ्यांचं सारण. उद्या आहे पुऱ्या, सगळी फॅमिली सगळ्या बायका पुऱ्यांना येतात. खूप छान मस्त व्हिडिओ येणार आहे आता तुम्हाला सगळे काही, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर हे बघा आता थोडा थोडासा रवा टाकताय आणि दोन बायका लगेच इकडे मिक्स करताय, म्हणजे सासूबाई आणि आत्याबाई आहे ना लगेच असा झाऱ्याने ना सगळं मिक्स करत होत्या. डायरेक्ट टाकल्यानंतर असं गठुळे वगैरे होऊ शकते, तर जागेच असं होऊ शकतं ना गुळामुळे, तर थोडं थोडं करूनच टाकत होत्या त्या. आणि खरंच खूप छान मस्त असं हे सारण तयार होतं आणि सगळे आवडीने असे गरमागरम पुरी खातात. तर आता व्हिडिओ येणारच आहे तुम्हाला उद्या. आणि सौरभ सौरभ भाऊचं केळवण माझ्या घरी खूप छान मस्त झालं. खूप छान असं मस्त गिफ्ट पण दिलेले आहे त्याला मम्मींना. तर मम्मीला कर काय आहे काय नाही सगळं तुम्हाला आहे ना दुपारी व्लॉग येईल माझा तीन वाजता, तर तोही नक्की बघा सौरभ भाऊचं केळवण. तर आज तुम्हाला मी ना सांजोऱ्यांचं सारण कसं करतात ते दाखवलं आणि सौरभ भाऊच्या केळवणाचाही व्हिडिओ येईल. तर कारण आता भरपूर व्हिडिओ आहे ना, त्यामुळे थोडे मागे पुढे होतील, तर तुम्ही मला समजूनच घेशाल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी आज सांगते की सौरभ भाऊच्या लग्नाला ज्या ताईंना जमेल ना त्या ताईंनी नक्की या आणि सगळ्यांना आग्रहाचे निमंत्रण आहे. सौरभ भाऊचं लग्न ज्वालामाता लॉन्सला आहे, तर संध्याकाळचं वैदिक पद्धतीचं आहे सकाळी. आणि सौरभ भाऊची हळद मंगळवारी, तर एकवीस तारखेला सकाळचीच हळद आहे, ज्वालामाता लॉन्सलाच आहे आणि मेहंदीचा कार्यक्रम घरीच आहे. तर संगीत तर दोन्हीही हे आहे सोमवारी. तर खूप छान मस्त संगीताचाही कार्यक्रम होणार आहे. सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल आणि सगळ्यांनी ज्या ताईंना जमेल त्यांनी खरंच लग्नाला या. आणि आता इकडे स्वयंपाक सारण वगैरे झालं मस्त आणि ते झाकून वगैरे ठेवलं, तर आता ते मस्त फुलेल वगैरे. आणि आता या रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे सगळ्यांनी.
आजपासून आमचे सगळे पाहुणे यायला सुरुवात झाली आहे. संध्याताई पण आलंय, त्या सकाळीच आलंय.
मी कालच आलेली आहे, सकाळी नाही कालच आलेली आहे.
नाही नाही, त्या खोटं बोलताय.
ए मी काल आली होती ना बाईच्या केळवणाच्या इथं, तुम्हाला व्हिडिओ दिसल मी होते का नाही?
नाही, पण त्या घरी गेल्या होत्या, त्या सकाळी आले.
ह्या दोघी पण आज आल्या, मी कालपासून आलेली आहे.
मग आता हिच्या घरातला कार्यक्रम आहे, हिच्या मुलाचं लग्न आहे, हिने आठ दिवस आधी यायला पाहिजे.
सई इकडे वळ.
ही काल आली काल, बरोबर ना?
सई इकडे.
आता इकडं मस्त आम्ही उसळीची तयारी करतोय. काळ्या मसुरीची उसळ बनवायची आहे.
आयशू.
अर्चना तेजू पोळ्या करताय. आता लगीन घर वाटायला लागलंय आता का हो?
आता लगेच हा, उद्या जास्त अजून बरेल वाटत.
सगळे पाहुणे यायला लागले आता. अजून काय पाहुणे खाली बसलेले.
तर मावशी, मामी, काकी, सासूबाई तर सगळे काय तर स्वयंपाक लागले आहे. पहिले ना भाजीची तयारी करून घेतली मस्त, काळ्या मसाल्याची उसळ करायची होती. आणि आता इकडे ना भात टाकताय, तर आपला साधा भात, सफेद भात आणि पोळ्या वगैरे लवकर करून घेतल्या. आणि लसूण सोलायचं चालू होतं आईंचं आणि काकीचं, कारण भर भाज्यांसाठी लगेच म्हणजे थोडासा लसूण जास्तच सोलायचं होतं ना, तर सगळेजण लसूण सोलण्यासाठी बसले आहे. आणि इकडे सगळ्यांची थोडी चेष्टा मस्करी चालू होती. लग्नघर म्हटले की सगळ्यांच्या थोडे जोक, चेष्टा मस्करी चालूच असते ना. तर भरपूर साऱ्या पोळ्या केल्या आहे, कारण त्या सगळी फॅमिली ना लग्न घरी येते, तर काही ना काही तयारी असते. तर सगळे काका मामा ते खा खाली हॉलमध्ये बसलेले होते. पत्रिका वाटप पण आता झालीच आहे, थोडं जेवढे राहिले तेवढे काही देत आहे. मोळ लावणं पण आता बरंचसं आटोपलं होतं मम्मीचं. आणि आता हे बघा उसळ पण आहे ना घरीच तयार केलेली आहे. तर खोबरं वगैरे किसत होते बाकीचे काही काकीन त्या. आणि आता मस्त सफेद भात पण झालेला होता आपला. काळ्या तर हा वरचा आहे तर सौरभ भाऊ त्यांचा बेडरूम. तर आता सगळं काही फर्निचर आता पूर्ण झालेलं होतं, पण आता तुम्हाला काही ड सगळं फर्निचर झाल्यानंतर मला तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं, कारण फर्निचर पण थोडे थोडे काम असतात, काही ना काही बाकीच असतं. आता आत्ता पूर्ण झालेलं आहे ते. तर सगळे काही म्हणजे इकडे आपले कपाट वगैरे सगळं काही झालेलं आहे. खूप छान मस्त कलर चॉईस वगैरे खूप भारी आहे. तुम्हालाही मी नेक्स्ट टाईम शेअरच करेल. इथे आजीन त्या सगळेजण बसलेल्या होत्या, तर सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या इकडे पण. आणि ही बघा मी दिलेली सौरभ भाऊला केवनाला ही गिफ्ट आहे, सौरभ भाऊ आणि वहिनींची फ्रेम. आणि मम्मीसाठी काय दिले ते तुम्हाला केवनाच्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता इकडे सगळे मामा, काका, बाबां ते मिस्टर सगळे जेवायला बसले. तर त्यांचं झाल्यानंतर आम्हीही जेवण करू. तर अजून सौरभ भाऊ काही आलेला नव्हता. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला केळवणाचा लवकरच येईल, तर तोही नक्की बघा. आणि ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला छान छान मस्त व्हिडिओ येणार आहे. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.